माझी आपल्याला विनंती आहे की बघा, मी पहिले स्पष्ट केलं की भावना जरी आपल्या तीव्र असल्या तरी पण अगदी न्यायालयाच्या गेटपर्यंत इतकं जाणं बिलकुल योग्य नाही आणि याचं कोणीही समर्थन त्या ठिकाणी बिलकुल करणार नाही. शेवटी आपण आपला देश घटना नियम कायद्यावर चालतो, लोकशाहीला मानणारे आपण सर्वजण कार्यकर्ते आहोत आणि म्हणून या कायद्याच्याच माध्यमातून जास्तीत जास्त सूक्ष्म पुरावे गोळा करणं, ते माननीय न्यायालयाच्या समोर ठेवणं, फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून वरिष्ठ विधी तज्ज्ञांच्या माध्यमातून त्या आरोपीला फाशीची शिक्षा मिळवणं हे आमचं सगळं उद्दिष्ट त्या ठिकाणी असणार आहे.
दादा, तुम्ही झाला अशी काहीतरी सांगड घातली जाते,
कोण काय म्हणतंय याला अर्थ नाही. आता काल तर मी उशिरा मालेगावला आलो, परंतु या माझी माहिती आहे की त्या आरोपीला तिकडं आणलं जाणार आहे आणि म्हणून काल पण न्यायालयाच्या तिथे असा प्रकार झाल्याचं माझ्याही कानावर आहे.
काहीतरी वेगळं वळण देण्याचा प्रयत्न.
आणि म्हणून माझा मुद्दा एवढाच आहे की बाबा एक डीवायएसपी लेवलचा अधिकारी एवढ्या गंभीर गुन्ह्यामध्ये फक्त पहिल्या तीन दिवसाच्या पोलीस कोठडीच्या नंतर स्वतः विभाग तपास अधिकारी म्हणून एम सी आर मागतो. माझा मुद्दा एवढाच आहे, माझा मुद्दा एवढाच आहे
एस पी.
की नागरिकांनी सुद्धा त्या ठिकाणी आपण आपली जबाबदारी ओळखली पाहिजे. आज न्यायालयाच्या तिथे जाणं आणि अशा पद्धतीने त्या कृती करणं हे काही योग्य नाही, त्याचं कोण समर्थन पण करणार नाही. परंतु त्यासोबत तुम्ही म्हणता त्या पद्धतीने त्या ठिकाणी बंदोबस्त, आता शेवटी माननीय न्यायालयाच्या समोर जेव्हा केस चालेल, माननीय न्यायालय त्याचा न्यायनिवाडा करेल, परंतु न्यायालयाच्या समोर जात असताना न्यायदेवतेच्या समोर आपल्याला पुरावे आणि सर्व घटनाक्रम हे सर्व रेकॉर्डवर आणून आपल्याला न्याय मागायचा आहे आणि त्याची तयारी आम्ही पहिल्या क्षणाच्या पासून, जसं मी तुम्हाला सांगितलं की घटना झाल्याच्या नंतर जसाही निरोप मिळाला तर अर्ध्या तासाच्या आत मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना तिथं जाण्याचं, मी तर आळंदीला होतो, परंतु दूरध्वनीद्वारे संपर्क साधून त्या पद्धतीने आम्ही सर्वजण, ते गाव, त्या परिसरातले नागरिक, हे अधिकारीगण, आम्ही सगळे एकमेकांच्या संपर्कात होतो. आणि रात्री दोन वाजेला जेव्हा मी मालेगावला पोचलो तर आमच्या त्या बालिकेचे वडील, त्या गावाचे पन्नासपेक्षा जास्त नागरिक, रात्री दोन वाजता आम्ही एक तास चर्चा केली सगळ्या घटनेच्या संदर्भात. अतिशय निंदनीय आणि क्रूर घटना आहे. त्यातल्या त्यात आणखी त्या बाळाचं जे काही त्याच्या जन्मापासून त्याच्या आरोग्याच्या, त्याच्या कुटुंबाच्या, आणि आता ते बाळ तीन वर्षाचा असताना सुद्धा किती हुशार, अगदी मोठी विद्यार्थी पण त्यांच्याशी ते संवाद साधायचे. त्याच्यामुळे आणखी मोठ्या प्रमाणात तीव्र भावना आपल्या या सगळ्या तालुक्याच्या आहेत.